रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील. माऊली यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. विश्वाचे तू फिरविशी जाते, विश्वाचे तू फिरविशी जाते, पीठ पडिले दैवाचे, पीठ पडिले दैवाचे. जात्या मुखी घालते मी मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. चंद्र सूर्यही तुझीच रूपे, चंद्र सूर्यही तुझीच रूपे, जसे शरदाचे चांदणे, जसे शरदाचे चांदणे. चंद्र सूर्यही तुझीच रूपे, चंद्र सूर्यही तुझीच रूपे, जसे शरदाचे चांदणे. जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. जनी म्हणे विसरले, जनी म्हणे विसरले, रूप तुझे आगळे.
रूप तुझे आगळी जनी मने विसरले रूप तुझे आगळी. जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे. जात्याच्या मुखी घालते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला नाही काही उणे.